आपण पाहत आहात ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26. प्रभाग क्रमांक 28 ब मधील शिवसेनेचे विजयी उमेदवार दर्शना चरणदास म्हात्रे यांच्याशी राम माळी यांनी केलेला जनादेश संवाद.
नमस्कार, मी राम माळी, Janadesh TV News मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहत आहात Janadesh TV News, आपली माणसं,आपला देश, पाहत रहा जनादेश. मी आता दिव्यामध्ये उमेदवार प्रभागामधील दर्शना चरणदास म्हात्रे यांच्याकडे मी आलेलो आहे. सर्वप्रथम मॅडम, आपलं Janadesh TV News मध्ये आपलं स्वागत आणि अभिनंदन. आपण त्याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की 2026ला महाराष्ट्राचे लाडके एकनाथजी शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला निवडणुकीमध्ये संधी दिली आणि आज मी भरघोस मतांनी निवडून सुद्धा आली आहे. तर मला खूप म्हणजे मनापासून खूप आनंद होतोय आणि मला सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानायचे आहेत की त्यांनी खूप म्हणजे सपोर्ट केला आम्हाला.
मॅडम, मला एक सांगा की आपण किती मताधिक्याने निवडून आलेला आहात, तो सर्वावरती मात करून, विरोधकावरती खास करून?
मला असं वाटतं जवळपास 12,000च्या मताधिक्याने मी निवडून आलेली आहे.
बरं, आपण मला एक विचारायचं की तुम्ही ज्या पद्धतीनं नियोजन केलं होतं, कशा पद्धतीने नियोजन केलं निवडून येण्यासाठी, काय थोडक्यात आम्हाला माहिती द्याल?
पण प्रत्येक एरियामध्ये चौकसभा आयोजित केल्या, परत बचत गटांच्या मीटिंग वगैरे घेतल्या, आपण महिलांशी संपर्क साधला.
बरं, आपण या निवडीबद्दल श्रेय कोणाला द्याल?
मी सर्व कार्यकर्त्यांना त्याचं श्रेय देईन. पण आमच्या घरामध्ये दुःखद घटना झाली आणि त्यामुळे आम्हाला 10 दिवस आम्हाला व्यवस्थित घरातून बाहेरही पडता आलं नाही. पण त्या 10 दिवसाचा जो काळ होता त्या काळामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला म्हणजे आमच्यासाठी खूप मेहनत घेतली. तर मी सर्व दिवा शहरातील सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना त्याचं श्रेय देईन आणि त्यांचं खरंच मनापासून मी आभार मानेन.
बरं, मला एक सांगा की आता तुम्ही निवडून आलाय, नगरसेवकपदी निवड झालेली आहे. सर्वप्रथम आपण आपल्या प्रभागामध्ये कोणत्या कार्याला सुरुवात करणार आहात, कोणतं कार्य हाती घेणार?
एक महिला म्हणून मला असं वाटतं की महिला सक्षमीकरणावरती मी जास्त भर देईन. म्हणजे आपण शासनाच्या वगैरे योजना येतात त्या जास्तीत जास्त महिलांना त्याचा कसा लाभ होईल याच्याकडे मी जास्तीत जास्त लक्ष देईन. तसेच युवकांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध योजना ह्या राबवण्याचा मी प्रयत्न करेन.
Janadesh TV News बद्दल आपण श्रेय किती द्याल निवडून आल्याबद्दल?
मला असं वाटतं की बरेच मीडियावाले येत असतात, पण जनादेश TV मीडियामार्फत मला वाटतं आपण जास्तीत जास्त आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, तर मी जनादेशचं खरंच मनापासून आभार मानेन.
धन्यवाद. आपल्याला जनादेश TV न्यूजच्या मार्फत खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. धन्यवाद.
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
आपण पाहत आहात ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26, प्रभाग क्रमांक 28 अ मधील शिवसेनेचे विजयी उमेदवार दीपक जाधव यांच्याशी राम माळी यांनी केलेला जनादेश संवाद.
नमस्कार, मी राम माळी, जनादेश TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतात जनादेश TV news, आपली माणसं आपला देश, पाहत राहा जनादेश. मी आता दिव्यामध्ये दीपक जाधव, जे आपले ठाणे महापालिकेचे उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि ते 19,320 या मतांनी निवडून आलेले आहेत. सर्वप्रथम आपलं जनादेश TV न्यूजमध्ये स्वागत आणि अभिनंदन. आपण 19,320 मतांनी निवडून आलेला आहात, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नक्कीच मतदार राजांनी माझ्यावर भरपूर विश्वास दाखवला आणि प्रचंड बहुमताने मला निवडून दिलं. खरं तर यामागे आमचे सर्व शिवसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी या सर्वांचा खूप मोलाचा वाटा आहे. त्यांच्यामुळे विजय शक्य नव्हतं. मी खऱ्या अर्थानं सर्व शिवसैनिक, पदाधिकारी आणि मतदार राजाचा मनापासून आभार व्यक्त करतो.
किती मताधिकाने आपण निवडून आलेला आहात आणि किती फरक आपल्याला जाणवतो तो मला सांगा.
19,320 इतके मताधिक्य मला मिळालेले आहे आणि 11,115 मतांनी फरकाने मी निवडून आलेलो आहे. त्याबद्दल मतदार बंधू भगिनी मातांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
आता नगरसेवकपदी आपली निवड झालेलीच आहे, पण सर्वप्रथम आपण प्रभागामध्ये कोणत्या कामाला प्राधान्य देणार आहात?
2017 साली निवडणूक झाली आणि खऱ्या अर्थानं या दिवा शहरामध्ये विकास कामाला सुरुवात झाली. माननीय माजी उपमहापौर रमाकांत मढवी साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्वच नगरसेवकांनी चांगल्या प्रकारे काम केलं आहे. मग ते पाणी प्रश्न असेल, सांडपाण्याची व्यवस्था असेल, रस्ते असतील किंवा पथदिवे असतील, चांगल्या प्रकारे आपण सर्वांनी काम केलेलं आहे. पण मी असं म्हणणार नाही की दिव्यातील सर्व समस्या संपलेल्या आहेत. पाणी प्रश्नावर आपण बऱ्यापैकी मात केलेली आहे. 5-7% पाणी प्रश्न राहिलेला आहे, तो येत्या 2-3 महिन्यामध्ये संपुष्टात येईल ही मी तुम्हाला खात्री देतो. त्याचप्रमाणे काही आपल्याला स्वच्छतेच्या काही समस्या आहेत, तर आपण घंटागाडी वाढवून ठिकठिकाणी जो काही ठिकाणी कचरा साठतो तो आपण नियमित उचलला जाईल याची आम्ही काळजी घेऊ.
की कार्यकर्त्यांना आपण श्रेय द्याल, शिवसैनिकांना असं म्हणलं, बरोबर आहे. तर आपण अजून कोणाला श्रेय द्याल असं आपल्याला वाटतं?
खऱ्या अर्थानं भारतीय राज्यघटना शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळं मला ही संधी मिळाली. आणि त्यानंतर हिंदू हृदय सम्राट साहेब श्रीमती बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्वलंत विचाराने आज आपण हा यश गाठू शकलो. आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मढवी साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि खऱ्या अर्थानं जनतेने त्यांचा विश्वास हा सफल केलेला आहे. तर खरा श्रेय या सर्वांना जाईल.
मला अजून एक विचारायचं आहे की जनादेश TV news चॅनलला आपण कितपत श्रेय द्याल?
नक्कीच जनादेश चॅनलने देखील आमचं चांगल्या प्रकारे आम्हाला प्रेझेंट केलं, लोकांसमोर नेलं. नक्कीच त्यांना चांगल्यापैकी आमचं श्रेय असेल.
धन्यवाद. जनादेश TV न्यूजतर्फे आपल्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
आपण पाहत आहात ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26 मधील प्रभाग क्रमांक 27 ड मधील शिवसेनेचे विजयी उमेदवार आदेश भगत यांच्याशी राम माळी यांनी केलेला जनादेश संवाद.
नमस्कार, मी राम माळी. जनादेश टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतात Janadesh TV news, आपली माणसं आपला देश, पाहत राहा जनादेश. आता मी दिव्यातील प्रभाग क्रमांक 27 मधील निवडून आलेले उमेदवार आदेश भगत यांच्याशी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, जनादेश टीव्ही न्यूजमध्ये आपलं प्रथम स्वागत आहे. आपण निवडून आलात त्याबद्दल आपण काय सांगाल?
पहिल्यांदा तर मी माझ्या सगळ्या दिवेकर मतदार बंधू आणि भगिनींचा आभार व्यक्त करेल की त्यांनी इतक्या मोठ्या विश्वासानं माझ्यावर ही जबाबदारी दिली, मला इतक्या मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं, त्यासाठी आभार व्यक्त करेल. आणि मी आभार व्यक्त करेल महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि आमचे शिवसेना शहर प्रमुख रमाकांत मडवी यांचं आभार व्यक्त करेल की त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला, मला जी उमेदवारी दिली, त्या विश्वासाला मी पात्र ठरण्याचा पुरेपूर प्रयत्न येणाऱ्या वर्षात करणार आहे.
आपण किती मतधिक्याने निवडून आलात?
मला दिवेकरांनी 15,000पेक्षा जास्त दिवेकरांनी मला मतदान केलं आणि मी साधारण 8,800 च्या आसपास मी मताधिक्याने निवडून आलेलो आहे.
नक्कीच. मला हे सांगा की आपण आता निवडून आलेलेच आहात, सर्वप्रथम आपल्या प्रभागातील कामांना कोणते प्राधान्य देणार आहात?
नक्कीच, दिवा शहरात शिवसेनेच्या माध्यमातून अनेक कामं ही झालेली आहेत, अनेक कामं ही प्रलंबित सुद्धा आहेत. ही प्रलंबित असलेली कामे सुद्धा मार्गी लावण्याचं काम करेल. दिव्यात स्वच्छता यासारख्या आरोग्यविषयक यासारख्या वेगवेगळ्या अजेंड्यावर आहेत गोष्टी आमच्या, त्यासुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे मी रेल्वे प्रवासी संघटनेचा कार्यकर्ता आहे. दिवेकर लाखो रेल्वे प्रवाशांचं नेतृत्व मी सातत्याने गेली अनेक वर्ष करत आलो. त्याच्यामुळे रेल्वेचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सुद्धा मार्गी लावण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
तर आता जसं तुम्ही म्हणालात की दिवा रेल्वे प्रवासी संघटनेचे तुम्ही एक अध्यक्ष आहात, की सर्व दिवेकरांची दिवा CST local सुरू व्हावी लवकरात लवकर, या संदर्भात आपण काय सांगाल?
दिवेकर रेल्वे प्रवाशांची आता एक कोणती महत्त्वाची मागणी असेल तर दिव्यावरून सकाळी गर्दीच्या वेळेस दिवा CST local सुरू झाली पाहिजे अशी अनेक वर्षापासून मागणी आहे. परंतु मला विश्वास आहे ज्या अर्थी दिवा स्थानकातील जे मोठमोठे विषय प्रलंबित होते, अनेक वर्षापासून प्रलंबित होते, असे विषय सोडवण्यात माझ्या रेल्वे प्रवासी संघटनेला आणि विशेषतः आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना ते यश आलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्या सुटलेल्या आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात दिवा CST सारखा जो प्रश्न आहे तो सुद्धा मार्गी लागेल. कारण तुम्ही पाहिला असाल की दिवा स्टेशनचा कायापालट हा पूर्ण झालेला आहे. दिवा स्थानकात जिथे आधी एकही ब्रिज जो पूर्व आणि पश्चिमेला जोडणार नव्हता, त्या आज दिवा स्थानकाला 3-3 ब्रिजेस आहेत. दिवा पूर्वेला एकही तिकीट घर नव्हतं, आज दिवा पूर्वेला तिकीट घर आहे. सरकते जिने आहेत. आज दिवा स्थानकात जलद लोकल थांबती आहे, उपहारगृह आहे, शौचालय आहे, बसण्यासाठी जागा आहे, पाणीपोहे आहेत. अशा विविध सुविधा या झालेल्या आहेत आणि मला ठाम विश्वास आहे ज्या अर्थी इतक्या ज्या सुविधा झालेल्या आहेत त्या अर्थी दिवा CSTची जी मागणी आहे ती सुद्धा येणाऱ्या काळात 100% आदरणीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून पूर्ण होणार आहे.
नक्कीच आम्हाला दिवेकरांना अभिमान वाटेल. पण खासदार श्रीकांत शिंदे साहेब सुद्धा म्हणालेत की लवकरच हा आपण प्रश्न सोडूया. पण अजून एक मला म्हणजे आपण एक तरुण तडफदार उमेदवार आणि नेतृत्व करत आहात, सर्व दिवेकरांना आपल्याकडून बऱ्याचशा अपेक्षा देखील आहेत की हा जो दिवा पूर्व पश्चिम जो जोडणारा पूल आहे तो बऱ्याच वर्षापासून अर्धवट अवस्थेत आहे. तो पूल कधीपासून सुरुवात होईल किंवा लवकरात लवकर सुरू होईल?
मी मगाशी सांगितलं की शिवसेनेच्या माध्यमातून दिवा शहरात अनेक विकास कामं झालेली आहेत आणि जी कामं प्रलंबित आहेत ती प्राधान्याने सोडवण्याचा आमचा कल असेल, आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही विचारलेलं आहे की दिवा पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा जो उड्डाणपूल आहे त्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून रखडलेलं आहे. वास्तविकता पाहिली तर दिवा पश्चिमेला अजूनही भूमी अधिग्रहण झालेलं नाही आहे त्या आणि ते सुद्धा अंतिम टप्प्यात आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांची त्या बाबतीत सुनावणी सुद्धा झालेली आहे. शेतकऱ्यांना मोबदला त्यांच्या जागेचा मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मागण्या ह्या पूर्ण झाल्या पाहिजेत, या भूमिकेत सुद्धा आम्ही आहोत. आमची सुद्धा तीच भूमिका आहे. कोणत्याही आमच्या शेतकऱ्यांवर अन्याय झाला नाही पाहिजे आणि त्यांना त्याचा पुरेपूर मोबदला मिळावा यासाठी आणि जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही देखील प्रयत्न करणार आहोत. आणि एकदा त्यांचा मोबदला मिळाला तर मला असं वाटतं की हा जो
उड्डाणपूल
उड्डाणपुलाचं काम थांबलेलं आहे तेही लवकरात लवकर पूर्ण होणार आहे.
नक्कीच. मला आता एक सांगा की आपण निवडून आलात, निवडून आल्याचं श्रेय आपण कोणाला द्याल?
निश्चितच श्रेय हे माझ्या दिवेकरांना आहे, जो त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. मी करत असलेल्या गेल्या अनेक वर्षापासून काम करतोय, त्याच्यावर त्यांनी जो विश्वास ठेवला आणि त्या मोठ्या विश्वासानं त्यांनी मला संधी दिली आहे की मी महापालिकेचं जाऊन त्यांचं नेतृत्व करावं म्हणून त्यांनी संधी दिली आहे. निश्चितच हा सगळा श्रेय हा माझ्या दिवेकर मतदार बंधू भगिनीचा आहे. माझ्यासाठी माझी स्वप्न ज्यांनी त्यांच्या डोळ्यांनी पाहिली असे माझे सगळे कार्यकर्ते आहेत की त्यांना वाटत होतं की मी नगरसेवक झालो पाहिजे, माझ्या हातून चांगलं काम या दिवा शहरासाठी घडलं पाहिजे, अशा सगळ्या कार्यकर्त्यांना मी श्रेय देईल. माझ्यासाठी माझ्यावर विश्वास ज्या पक्षाच्या नेतृत्वाने ठेवला त्यांना देखील याचं सगळं श्रेय देईल आणि माझ्या विशेषतः माझ्या सगळ्या कुटुंबियांना ज्यांनी या सगळ्या काळात माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले, मला म्हणजे जास्तीत जास्त लोकांची सेवा होईल यासाठी संधी उपलब्ध माझ्या घरच्यांनी करून दिली, त्यासाठी माझ्या घरच्यांना सुद्धा मी सगळं श्रेय देईल.
नक्कीच. अजून एक मला आता शेवटचा प्रश्न विचारायचा की जनादेश TV news चॅनलला आपण कितपत श्रेय द्याल?
निश्चित एक जनादेश TV चॅनलचं मी विशेषतः आभार व्यक्त करेल की मी सातत्याने बघत असतो की त्यांच्या माध्यमातून हे चांगले विषय आहेत, जे समाजोपयोगी विषय आहेत, ते सातत्याने पटलावर आणण्याचं काम जनादेशच्या माध्यमातून हे होत असतं. चांगल्या चांगल्या गोष्टी या लोकांपर्यंत पोचल्या पाहिजेत. चांगल्या सर्व व्यक्तींची जी प्रतिक्रिया किंवा निवेदनं ही घेण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत असतं आणि बऱ्याच जणांना बोलतं करण्याचं काम देखील ते करत असतात. समाजातील विविध प्रश्नांवर आपलं मत व्यक्त करत असतात आणि प्रश्न चव्हाट्यावर आणण्याचं काम हे जनादेशच्या माध्यमातून होत असतं. निश्चितच जनादेश चॅनलचं मी विशेषतः आभार व्यक्त करेल की आपण या लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जे कार्य करत आहात त्याला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. आपल्याला जनादेश TV न्यूजच्या माध्यमातून पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Bureau report, Janadesh.